बाबू आईले तर देऊ नये. हा मी बात येतो आत्याच्या घरून. हा साजरा अभ्यास करतो, तिच्या ऐकत जाय, नाही तर ते मारते ना तुले. मग आता मी घरी नाही, मग तुला कोण आवरीन? हा मग तिच्या नादी नको लागू, अभ्यास करतो बाबू. हा साजरा. हे पाय प्रणव, ते बाई खोलीच्या वदरल्या खिडकीत पंधरा रुपये आहेत, पंधरा रुपये पाच पाचशे तीन कलदार आहेत. हा तुला वाटलं तर एक एक नेत जाय आणि खजाय चॉकलेट गिकलेट पाकिट गिकीट. हा मायला नको सांगू, नाही तर ते अजून बोलीन.
आजी पण मी तुला संग येतो ना, मला बी यायचं आहे ना आत्याच्या घरी, मी येतो ना तुला संग.
आहे ना बापा, तू शाळा आहे ना, हा शाळा आहे ना, मग शाळा पाडून तो बाप तुला येऊ देते का? अरे पांडू नेऊ का बाबूले? नेऊ दे ना रे. हा लेकराला या वाटते, जाच कुठे लागते लेकराच्या जातीले.
बाबा जाऊ द्या ना मला आत्याच्या घरी.
हा हा शाळा हिडगाव नको आता, सतरा तारखेपासून टेस्ट आहे. हा मग पेपर आहेत आई त्याचे, तू जाय, तू त्याच्या नको नादी लागू. चल तू झाला का तुला?
पाय आजी, बाबा नाही म्हणतात.
जाऊ दे जाऊ दे, उन्हाळ्यात जाजो. हा मी मी येईन तो संग डबल येईन उन्हाळ्यात, मला काय येऊ नाही का? हा आता मला आत्यानं बोलावलं ना, लय मिमता लावल्या तिनं, लयच लयच नांदा लावून राहिली ती, म्हणून जातो मी. हा बात तुम्ही.
दे ना वा, काय करू राहिली वा थांबले तिकडे एस टी हुकीन ना दे ना.
अ बाबे एसटी न कोण चालले, गाडीत न चालले का?
अरे ते माई गाडी किशोरनं नेली, त्याले काम होतं तर त्यानं गाडी नेली, तर तो आलाच नाही, रात्री मुक्कामी राहिला ले.
माय कुठे गेला बाबे तो?
त्या आखड सासूच्या घरी गेला, मला म्हणे सकाळून जातो न दुपारून घरी येतो म्हणे काका, द्या म्हणे गाडी. म्या म्हणलं का ये ना दुपारून घरी. तर मी म्हटलं बरं मला एक दोन दिवसात बाईच्या घरी जायला लागते म्हटलं गड्या, आणि तसंही गाडीचं काम राहते, तू मुक्काम किक्काम तर नाहीच करशील ना म्हटलंय ना त्याले. पण नाही म्हणे मी नाही मुक्काम करत म्हणे, मला होत टाईम आहे असं तसं. आणि लेकाचा आलाच नाही, अजूनही आला नाही. जाऊ दे ताई, मायचा नांदा आहे म्हणून तर म्हटलं तर मायले म्या की सकाळी जाऊ, आता हे नांदा लावून राहिली, जाऊ दे एस टी येतो मग आता.
अ मग भाऊले म्हणा लागत होतं ना, नाही तर मग.
अ ते भाऊची गाडी काय कामाची आहे व, ते काय सस्पेन्शन खराब आहे त्याले, काही नाही, ते कामाची गोष्ट नाही. इतक्या दूर ज्ञान म्हणतात बंद पडली तर कुठे बसू, त्याच्यापेक्षा एस टीन जातो, एस टीन येतो मी शांततेनं. हे काय दिलं ते एवढं मोठं?
अहो याच्यात ना म्हणलं आते बाई, हे बा हे मोठी भरणी आहे की नाही, हे औंदाचं आंब्याचं लोणचं आहे. हा आणि ते लायण्या भरणीत लिंबाचं कुकरात शिजवेल गोड लोणचं आहे. आपल्या घरी बाई आलं त्या बाईले भल्ला आवडलं होतं, त्याच्या संगत देतो म्हणलं होतं ना, पण त्या लग्नाच्या धामधुमीत भुलली मी यात. आता निघाल्या हे जाणं होतं तर मग डब्बल केलं त्याच्यासाठी स्पेशल आणि दिलं. गेल्या गेल्या काढून द्यायचा ह्या भरण्या बाईच्या हातात. बरं बरं हा दोन चार लिंबा गिंबा टाका लागत होते वा, तसं तिच्याच वावरात आहेत म्हणा.
मा तिच्याच तर घरी निंबाचा माळा आहे, ते अतून काय वज घेता?
तिच्या घरी तर दुनिया आहे, मग मी चालली तरी का हातान जाऊ का? आता बाई म्या मस्त पिवे पिवे धम लिंबही टाकले, लिंबाचं लोणचंही दिलं, आंब्याचंही लोणचं दिलं. हा आणि कालबाईसाठी ते लाडूही करून दिले. हा आता चालल्या तर मग रिकाम्या हातान जसान, मग लाडू दे जा म्हणलं, आणि लाडूही केले म्या.
बरं केलं बरं केलं. हं. पुष्पीले काही सांगा लागत नाही तसा, हुशारच आहे ते मुळात. मा संग राहून राहून झाली हुशार. तशी ते मेंदळी आली आहे तर आवाक तिथं निरा गोलगोटा होती, काही अक्कल नव्हती. हं. मा संग राहून राहून झाली का हो एवढी हुशार? <laughs> बरं केलं बरं केलं. मी म्हणतच होती की पुष्पीले काही ना काही करायला लावा लागत होतं ना, चालली लेकीच्या घरी तर काही नेत होती संग. पाय व माय पुष्पीने केलं व. घरी ठेवले व, घरी ठेवले लेकराले ठेव. हा आणि पाय मला तर मारू गिरू नको, नाही तर मी नसली की भल्ला जोर येते तुले. मारशीन गिरशीन त्याला तर खबरदार, हात नाही उजाराचा मानातावर. लेकरू होय ते तरात देतच असते, आट काढणं तोच काम आहे. माय होयस ना.
नाही मारत नाही ती. चल. ओय, मायच्या गोळ्या कोणत्या याच्या ठेवल्या?
ते त्याच्या कपड्याच्या थैलीतच आहे. आता पहिले म्हणलं गोया तुमच्या त्या पांड्या थैलीत आहे कपड्याच्या. हा? आता गेल्या गेल्या एक घेऊन घे जा, संध्याकाळी बी यादीने घेत जा, जेवल्या जेवल्या गोळी घेऊन घेत जा. काय घेतो ना वा, हं, घेतो ना. आणि गोळीचं काही काम नाही पडत मला. मी का लोकांच्या घरी चालली का, मालकीच्या घरी चालली? काही दुखत नाही मला तर ती. हो दुखत नाही ते माहिती आहे ना, दुख्याची नाही म्हणून ती गोळी घ्यायला लागते ना. डॉक्टर सांगितलं ना गोळी नाही विसरायची. घेतो ना मा, हे तर डॉक्टरींच्या पुढीची आहे निरा. हा नर्स झालीस तिथं पुरलं असतं, डॉक्टरीन झालीस तर त्यापेक्षा पुरलं असतं, मालकाचं फाडलं असतं. डॉक्टरीन बायको तरी भेटलीस ती त्याले. निरा शिकवतच राहते मा बाई, मास्तरीन शोभली असती तू डॉक्टरीन पेक्षा तर.
चला चला, ते डॉक्टरीन हो मास्तरीन हो ते पाहू आपण मग. चल एसटी हुकीन मा.
आली रे बाबू आली. येतो वापस पे घराच्या अंग लक्ष दे जो.
आजी.
महाराजा बात येतो मी. हा लेडीज आहेत नाही ना, मी बातच येतो. हा तू तू आईले त्रास नको देऊ. हा
हा लवकर ये जो तू.
<laughs> लवकर येते आजी. आते बाई लवकर ये जा, गमत नाही आम्हाला तुम्ही नसले की. गट नको काढू, तुले तर पोटातून लय हरी घेऊन राहिला असेल. बरी चालली बुडी, त्रास देते मले, बोलत राहते मले, असं वाटत असेल. हा काय आते बाई <laughs> मला नाही वाटत तसा. मग तुम्ही नाही बोलले तर मी कोणाला बोलू? हा आता पहा ना, मी तर बाई मुकीच होईन बाई. व कोणासंग बोलत जाऊ आता? प्रणवचे बाबा वावरात, प्रणव जाते शाळेत. हा <laughs> जा माहिती वाट पाहून राहिले. आणि तब्येतीची काळजी घे जा, आणि काही वाटलं तर पटकन चाललंय जा आपल्या घरी. काय फालतू लोकांच्या घरी त्रास नाही. हा किती म्हणलं तर जवळचं घर आहे ते. हा गती गमलं तितके दिवस राहा, बरं वाटलं तितके दिवस. आणि जर तुम्हाला काही वाटलं तर फोन लावायला जा, मी बत्तच प्रणवच्या बाबाला पाठवून देईन. हा ती घ्यायला येतात मग तुम्हाला. मग चाललंय जा आपल्या घरी. येतो वा पुष्पे, लय काळजी करतो वा माई तू. हा बाय स्वतःची बी काळजी घे, स्वयंपाक करत जाय, निढंग्या बोलायचे नाही तर सासू नाही घरी. हा म्हणाले ना बोलायले दोन्ही पाय मडकेले, रांधून गिंधून करत जाय साजरं, दोन्ही टाइम स्वयंपाक करत जाय, मग पोराले जीव घालत जाय मनात आले, आणि उरलं सुरलं तू बी खात जाय, तू काही उपाशी नको राहत जाऊ. <laughs> काळजी घे वा पुष्पे घराची स्वतःची. हा दोन्ही टाइम स्वयंपाक करत जाय साजरा, आणि शिळपाता खाऊ नको, तुला भल्ला सत्तर आहे ते शिळपाता खायचं, जाऊ दे जाय वाया गेलं तर. हा गरम गरम करत जा आणि गरम गरम खात जा दोघंही ना. <laughs> चल काळजी घे. हा आणि ताई पारून निजत जाय, उलशीक निजत जाय, घंटाभर काही फरक नाही पडत. हा हे प्रणव शाळेत गेला की तो बी वावरात जाते, मग एक झप काढत जाय, झपिना आराम होते, दिवसभर धंदा चालते व माय तुले.
आता चलता का दोघी सासून आधीच राहता?
येतो ना, चल बाई, तू बोलून राहिला, येतो माय बाई. पुष्पे, हा घराच्या अंग ध्यान देजो, नाही तर पसरत बसशील, हं, घर उघड टाकशील आणि तिकून आल्यावर मला असं दिसलं पाहिजे घर साजरे सक चक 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 करजो, नाही तर सासू नाही घरी तर देशील तंगडे पसरून निजून राहशील साजरी. हा धंदा करजो. <laughs> हा, जा तुम्ही आता. आता तुम्ही गेले की मला कोण आहे बोलायले? आत्ता पंखा लावतो, निजून राह तुम्ही साजरी. धंदा गिंदा नाही करत मी, काऊन धंदा करू? <laughs> जा या लवकर. काय हो बाय, सांग. पाणी येते पाणी येते करून ऊन तपून राहिलं. झाडाला पाणी नाही टाकलं बाय. पाणी टाकतो बाई झाडाले. झाड जसं सुकून राहिलं जसं बाई ओदरलं तर बाई पाणी तर जसं गेलंच नाही बाई. आता एक पाणी पाहिजे बाई, वावरातले पिकायला पाणी पाहिजे, दारातल्या झाडायला पाणी पाहिजे. पण बाई असं ऊन तपून राहिलं, पाण्याचा जसं पत्ता नाही. असं वाटते धड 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 पाणी येते. आता इतकी ते गरमा होऊन राहिली, पण जसा थेंब नाही पडत नाही बाई. का छिद्र पडाव त्या अबायला काय सांगा, खालून टुचूक नाही देऊन जसं शिवलं बाई कोण बाय, उलसक पाणी नाही पडून राहिलं. काय गरमा होऊन राहिली हो, असं वाटत नाही सकूनचा टाइम आहे. असं देवा चालली हो मी शांतीच्या घरी. <laughs> निघाले का? बरं जा, आरामशीर जा. गाडीनं जासान ना? नाही, एस टी न चाललो, एस टी न चाललो पांडून मी. हो, पांडून नेऊन देते मले, मग तू वापस येते, मी राहीन मग. घराच्या अंग ध्यान दे जो. हा हं, मनात बागू जो. अन पुष्पी एकली राहीन घरी तर अं, तिच्याजवळ जाजोच घंटाभर बसेले. हा <laughs> बरं बाय बाय, हो ध्यान देतो तुमच्या नाताले वागवतो, पुष्पी जोडी जातो बसायले. बरं बरं, तुम्ही तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि लवकर ये जा. येतो ना. <laughs> आता गेली नाही माय ती पुष्पी तशीच लवकर या लवकर या करते. मालिकेच्या घरी चालली ना मी आता. काय आता काय बात येतो तरी चार पाच दिवसांनी. हा माय पोरगी आणून देते ना मला मला- हा मग मी येतो. काळजी घ्या तुम्ही. हा पाहिजे लेकरायला पाहिजे. हा. चल बाई येतो. मग पांडू गेला पुढे. ना म्हणलं माय संध्याला सांगतो. हं, संध्या म्हणीन आता बाई गेल्या पुरीच्या घरी न बोलले नाहीत. येतो वा सांगजो बबनले सांगजो, काकी गेली म्हणा शांताबाईच्या घरी. <laughs> बाय बाई, हो सांगतो सांगतो. वावरात जायला ते दिसतातच तुम्हाला रस्त्यानं. <laughs> काय हरी बाई बुडीले पुरीच्या घरी जायचा. माय बाई बाय बाई, आठ दिवस झाली बुडी लहान दांगडो चालू आहे का, पुरीच्या घरी चालली, पुरीच्या घरी चालली. <laughs> जा आरामशीर जा. अह ओ my बाई, बाय सकाळी तीन वाजता उठली आमची बुडी. मग मला सकाळी बाजून सुरू. म्हटलं बाई काय झालं, म्हटलं काय झालं, म्हटलं बाई पोट गिटच बिघडलं का? तर म्हटलं काय झालं, संडासला झाला लागते का? नाही ना मग उठ ना म्हणे, मग सकून तयारी झाली पाहिजे ना, त्याला उठो, मग शांताच्या घरी जावं लागते. म्हटलं माय बाई हो. <laughs> मी म्हटलं जा लागते तर काय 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 प- साकटीत निघता का म्हटलं मी जा. तीनच वाजले म्हटलं अजून. मग निजली बुडी अजून. <laughs> कसं आहे आमच्या बुडीचं दांगडो. <laughs> म्हातार पण लेकरासारखं होते व, लेकरावानी होते जीव. कोणत्याही गोष्टीचा हरिकन, कोणत्याही गोष्टीचा राग कसा आहे. <laughs> पाहिलं माय बाई कुठे बाय बाई पांडूच्या पुढे चालल्या ना माय बाई, ओलान कच कच चालून राहिली बुडी. लय जोर आलो बुडीच्या अंगात. पोरीच्या घरी जायचं आहे ते. <laughs> जाय माय बाई गेल्या माय बाई लय नादा होता माय बाई. मला शांतानं बोलावलं मला शांतानं बोलावलं. त्या बाईचं यालता फोन आणलं की त्याला म्हणाले जसं या बुढीच्या तब्येतच्या ना जसं, तर मग म्हटलं नाही देतो म्हटलं गोया मी. आणि जाऊ द्या म्हटलं त्या जर नाही राहिल्या तर मी प्रणवच्या बाबाले मी घ्यायला धाडीन, तुम्ही धाडून देजा म्हटलं.
<laughs> अरे म्हटलं आले, म्हटलं पाहुणे आले.
आबा आबा पा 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 आबा पा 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 पाऊल पाऊल.
<laughs> या या पा आमचा ना तू बाई वाट पाहू राहिलता, पा पाहुणे आले म्हणते. हा वयखले पाहुणे का रे बाबू? हा <laughs> या या. अरे म्हटलं पाहुणे आले. <laughs> अरे ना तू बा ना तू बा वयखते का आबाले?
अमा बाई ए मा बाबू ओळखलं का ओळखलं का बाबू ना? ये बाई शिटू आली वाटते माय. <laughs> ये कोणा सकाळची वाट पाहून राहिली मा?
अहो बाई ते एसटीच उशिरा लागली लेक. ते म्हणतात एका ठिकाणी लय खेप थांबली, ते तिचं चाक पंक्चर झालं का काय झालं काय सांगा त्यानं, मग ते बदललं आणि ते त्याच्यात उशीर झाला मग, नाही तर आम्ही तर अकरा वाजता येऊन राहिलो.
ना मी इले फोन लावला, तुला फोन ठेवला की नाही तू म्हणून बस आम्ही निघालो. मग मले पुष्पाचा फोन आला तर म्हणे बाई पोचल्या का हे? मग म्हणलं नाही. मग तिनं तुला फोन लावला आणि मग मला सांगितलं की ती एस टीचं पंक्चर झाली आणि मग उशीर लागते. हां अरे वाटच पाहू राहील ती ना. माय कायचं बा ढंगाची ड्रायव्हर नाही ना काही नाही, काय चालवता येत नसेल त्याला एस टी नयाळा गेळा असेल. हा नाही पोरं सोरं लागतात ना मग आता काय बाई एस टीच पंक्चर करून टाकली बाई त्यानं, दोन घंटे खाल्ले बाई ती आमचे. अहो मा ते पंक्चर का त्यानं हाताने केली काय? <laughs> ये होतेच राहते ये माय बाई लस आणलं काय आणलं हे ते पुष्पा ना लोणचं लागे काही काही दिलं पाहिजे, लाडू दिले लाडू देवा देवा लेकराला दे लाडू. ये रे बाबू ये, पाय कसा पाहून राहिला हो माय. ये बाई ये, लाडू खाता का? अरे रे चाल घरात गेले की देतो मी. ये ये घरात ये, हात पाय धुई. चल रे बाबू चल, पाहुणे आले आपल्या घरी.
पा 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 पाऊल पाऊल.
हा पाहुणे आले. ई आजी वय आजी वय आबा वय पणजी वय बापा ते तोई. <laughs> माय माय
<laughs> दिनू कुठे ड्युटीवर गेला ते? हो तू सकाळून सकाळून जाते, तो आठ वाजता जाते. ये हात पाय धुवा. हा देते थैली माझं, जाय तू अंदर हात पाय धुई जा.
हा मामा तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, आम्ही बरोबर सांभाळतो आजीला.
नाही बाई तिचं काही ते काही घोर नाही तिचा, मस्त राहते ते का बरी, फक्त ती बोलायची सवय आहे तिला. हा वचक वचक बोलते, राग नको मानू म्हणून म्या म्हणलं पहिले आपल्या पोरीला समजावून सांगा. हा <laughs> राग गीग नको मानू बाई. हा बुडील कशी जुनी सवय आहे बोलायची, आता तो मामीलेच तितकी बोलते, मनात काही नाही बरं, मनात काही नसते तिच्या, ते स्वभाव पडला. ती याद नाही राहत ना बाई, नांदाच लावते, लय नांदा लावते आजकालच्या पोरीच्या जीवावर येते. <laughs> जास्त बडबड, बुडीला सवय पडली, बडबड बडबड करतच राहते. <laughs> हे बाय तुला जर वाटलं काही तर चाली जायचं निसून राहायचंय. हा ध्यान द्यायचंय फक्त दुरून दुरून.
अं, शांता कुठे गेली?
हाव रे अतिच हाव मी, तू काय काळजी नको करू. हा माय का लोकांच्या घरी आहे का? मी मी सांभाळतो बरोबर तिले.
हो, तू तर सांभाळशीनच. म्या म्हटलं बा पुरीले सांगून द्या, मग सकाळी पुरीला राग नाही आला पाहिजे. <laughs> नाही तर मायचं कसं आहे, हा काही बोलते ते बोलायला काही हे नसते.
तिले नाही येत राग कायचा. <laughs> सिटूले काही राग नाही येत. तिले का कळत नाही का म्हातारा माणूस आहे? <laughs> नाही मामा, काहीच टेन्शन नाही. एवढा कसलं काय रागन की काय काय बोलल्या बोलल्या काय तर काय होते त्याच्यात.
<laughs> चाल बा, म्हटलं चाल पोरीली भेट घ्यावं म्हटलं पहिले. हा? <laughs> चाल बाई येतो. काय म्हणतात बाई आई बाबा फोन घेऊन आलता काही?
हो, भाऊ येऊन गेलता आता राखीले.
हो हो हो, राखीला आला असेल नाही. हो असं असं काय नोकरी करते तर भाऊ नाही मुंबईला आहे.
हो, मुंबईला आहे तो. <laughs> तिच्या भावाचं काय बापा मोठं काम आहे. <laughs> मोठं काम आहे त्याचं.
हो हो सांगितलं मला पाहुणे ना. हा मस्त आहे, बरं आहे बाई, येतो. हा
हो मामा, आता मामीला घेऊन याल.
<laughs> येऊ ना येऊ ना, हा येऊ येऊ.
चालला का पांडू तू?
हो बाई, संध्याकाळी सहाचा टाइम आहे की नाही, मग मी सहाच्या टाइमनं बरोबर जातो घरी.
मा म्हणलं राहशील रातभर.
नाही खाले हो बाई आता रात पण घेत पण घरी ते दोघंच आहेत. आणि तसंही म्हणलं तर वावरातले काम आहेत बाई आता. हे मायचा नांदा देखतो ते गाडी तुला सांगितलं नाही यांनी नेलती, त्याच्यानं मग ते मॅडम चालेल एस टी नेऊन देतो. आणि तसंही बरं राहते एस टीवर मायला आणलं की गाडीवर बसते म्हणा तशी ते, पण ते गाडी एस टीत अजून सो- आपलं कसं सिक्युर येते काम जसं, तर म्हणून एस टीनं आलो. मग आता जातो मी, मला बी एस टीचा टाईम भेटते मग. मग सहाचा टाईम हुकला की मग काले पेले जा लागेल रात्री, त्याच्यापेक्षा सहाचा टाईम कसा गावात जाते तर टेन्शन नाही. येतो मी. हा
Bye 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 bye, किती धिंगाणा हो हा. माय सिटू काही धंदा गिंदा करत का नाही करत? हा काय होय पसारा. माय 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 मा घरी अव अशी दत्तकोडाला काळी नाही भेटत, एवढा निप्पा काय मा सुनीचा धंदा. अन काय हा धंदा होतो आला. माय बाय व हे माय बाय बाय माय जाय माय बाय व माय का व पुरी नटून थटून साजरी राहतं टापटीप मले पान बेल फुलवा अन घर कोण साफ करीन वा.
मा तुला काय सांगितलं तुम्ही घरी एवढं काय करायला लागते मग वाट्यानं बसना तू अशी बडबड करशील तर चल मग चल मा संग घरी. तुला म्हटलं ना कोणाला बोलायचं नाही म्हणून काही.
अरे बापा जाय बाई किती धरलं माय बाई, मस्त्रीन सारखी साडी किवी घालून नटून थटून उभी आहे. अव फळा घे हातात अन काढते जाळ. माय बाई एवढं मोठं जाय मा घरात. हम्म माय सून काय धंदा करते बाई, टापटीप धंदा आहे मा सुनेचा. अन काय होतो गताळा धंदा. मा सकाळी आपण साफसफाईच करू घराची, तू नको टेन्शन घेऊ. हा सकाळी करू. आता पांडू चालला. काऊन रे कोण चालला तू? राह ना रातभर. तुला का बहीणच्या घरी राहू नाही काय? सासऱ्याच्या घरी गेला तर भला चार चार दिवस राहतो, बहीणच्या घरी आला तर लागे तुला लागले का बुळाले आगतवाल्या, निघाला घरी. हा बायकोचा फोन आलता वाटते, राय रातभर काही नाही जा लागत.
मा मला जरा तुला माहिती आहे ना सकाळी वावरात फवारा आहे, तू घरी सांगितलं होतं ना म्या, तू बडबड करतो काय?
सांग काय करा बोलून तर राहिले का मी? कोणा सकाळची बोलली तरी का मी? पाहुणी ना होती मला का कळत नाही काय? पाहुणी माणूस काय बोलत असते कळते मला तेवढं. मी काय बोलू बापा, मी तर शब्द नाही काढत तोंडातला.
बाई, ते ते लक्ष नको देऊ तिच्या इकडे हा.
हा अ, नाही बापरे, आजीचं काम तर लयच कडक आहे. आ, जाऊ दे, तिच्या इकडे नाही कोणी ध्यान देत. बरं मी काय म्हणतो, तू जातो म्हणतो तर मग जाय बरं लवकर, पाण्या पावसाचे दिवस आहेत. हा उगाच मग एक तर राहत होता तर काही घोर नाही, एक तर जातो म्हणतो तर मग कसा सकाळ बकाय जाय बापा, तुला ते सहाचा टाइम भेटला पाहिजे, मग घरपोच मग गावात जाची, नाही तर अजून मग फाट्यावर उतरान बैदल जा, रातचं कोणी सप्ती सापडते नाही सापडत. हा <laughs> हम्म.
हो येतो बाई शिटू हा.
हा, हो हो मामा, हो या.